आणि या संसदेचं स्टॉक एक्सचेंज मार्केट बनता कामा नये. आता हा फार हार्ड शब्द आहे, स्टॉक एक्सचेंज मार्केट बनता कामा नये. आता जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचं 1951चं घटना बनल्यानंतरच हे उद्गार आहेत आणि त्याची आपण सुसंगती आज लावायला बघतो तेव्हा ते उद्गार खरे ठरलेले दिसतात. जॉर्ज फर्नांडिस 77ला मंत्री होते, हेवी इंडस्ट्री मिनिस्टर होते. त्याला त्यांचं एक विधान प्रकाशित झालं होतं बघा की मी जरी उद्योगमंत्री असलो तरी या देशातल्या प्रत्येक उद्योगधंद्यासंबंधीची फाईल माझ्याकडे उशिरा येते, अगोदर ती कुठल्या तरी उद्योगपतीच्या टेबलावर जाते. महाराष्ट्रामध्ये गेल्या वेळेला सरकार बनत नव्हती 2019ला, त्याला सरकार बनवण्यासाठी मुंबईमध्ये उद्योगपतीच्या घरामध्ये 3 बैठका झाल्या.
दिल्लीमध्ये पण झाले.
त्याच्या जाहीर वाच्यता आहे, मीडियामध्ये जाणकार लोकांना या बाबी माहीत आहेत. मग हे जे धोके संविधानकर्त्यांनी सांगितले, विशेषतः बाबासाहेब आंबेडकरांनी करेजियसली धाडसानं मांडले, जनमताची पर्वा न करता मांडले, त्या बाबतीत मात्र वर्तमान कालखंडामध्ये संविधान एका बाजूला आणि राज्यकर्त्याची धोरणं दुसऱ्या बाजूला अशी विसंगत परस्पर विरोधी परिस्थिती आहे. की मी आर्टिकल 38 सांगितलं, आपण त्याच्या हत्या करायचं ठरवलं आहे. या ठिकाणी मी आणखीन एक बाबासाहेबाचं कोटेशन फार महत्त्वाचं आहे, जे नॉर्मली येत नाही लोकांच्या समोर. 1951ला लोकप्रतिनिधी कायदा संसदेत बनत होता तेव्हा बाबासाहेब आंबेडकर हे कायदा मंत्री होते, लॉ मिनिस्टर होते, राजीनामा दिलेला नव्हता. आणि ते जेव्हा लोकप्रतिनिधी जनप्रतिनिधी कायदा 1951 बनत असताना त्यावेळेला अशी चर्चा झाली की उद्योगपतींनी भांडवलदारांनी संसदेत यावं का, त्यांनी प्रतिनिधी यावं का? आणि त्याला डॉक्टर आंबेडकरांनी स्वतः उत्तर देताना ते म्हणाले की भांडवलदारसुद्धा मतदार आहे आणि त्यामुळे तो राजकीय प्रक्रियेत हिस्सा घेऊ शकतो, तो निवडणुका लढू शकतो, तो संसदेमध्ये पण येऊ शकतो. पण त्याने असं पुढं म्हटलं की उद्योगपती वर्ग, भांडवलदार वर्ग हा संसदेत प्रतिनिधी करू शकतो, कारण भारतीय राज्यघटनेनं प्रत्येकाला प्रतिनिधित्वाचा अधिकार दिलेला आहे.
अधिकार दिलेला आहे.
पण ते असं पुढं म्हणाले की संसदेत भांडवलदार येऊ शकतात, मात्र ही संसद भांडवलदाराच्या हातात मात्र जाता कामा नये आणि या संसदेचं स्टॉक एक्सचेंज मार्केट बनता कामा नये.
जाता कामा नये.
आता हा फार हार्ड शब्द आहे, स्टॉक एक्सचेंज मार्केट बनता कामा नये. आता जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचं 1951चं घटना बनल्यानंतरच हे उद्गार आहेत आणि त्याची आपण सुसंगती आज लावायला बघतो तेव्हा ते उद्गार खरे ठरलेले दिसतात. जॉर्ज फर्नांडिस 77ला मंत्री होते, हेवी इंडस्ट्री मिनिस्टर होते. त्याला त्यांचं एक विधान प्रकाशित झालं होतं बघा की मी जरी उद्योगमंत्री असलो तरी या देशातल्या प्रत्येक उद्योगधंद्यासंबंधीची फाईल माझ्याकडे उशिरा येते, अगोदर ती कुठल्या तरी उद्योगपतीच्या टेबलावर जाते.
महाराष्ट्रामध्ये गेल्या यावेळेला सरकार बनत नव्हती 2019ला, त्याला सरकार बनवण्यासाठी मुंबईमध्ये उद्योगपताच्या घरामध्ये 3 बैठका झाल्या.
दिल्लीमध्ये पण झाले नंतर.
त्याचे जाहीर वाच्यता आहे, मीडियामध्ये जाणकार लोकांना या बाबी माहीत आहेत. मग हे जे धोके संविधानकर्त्यांनी सांगितले, विशेषतः बाबासाहेब आंबेडकरांनी करेजियसली धाडसानं मांडले, जनमताची पर्वा न करता मांडले, त्या बाबतीत मात्र वर्तमान कालखंडामध्ये संविधान एका बाजूला आणि राज्यकर्त्याची धोरणं दुसऱ्या बाजूला अशी विसंगत परस्पर विरोधी परिस्थिती आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं पुन्हा 25 नोव्हेंबर 1949चं भाषण जर पाहिलं की आज आपण परस्पर विरोधी जीवनात प्रवेश करत आहोत.
विरोधी करत आहोत. कॉन्ट्राडिक्टरी सिच्युएशनमध्ये
राजकारणामध्ये आपणाला एक मत, एक व्यक्ती आणि एका व्यक्तीच्या एका मताची किंमत, म्हणून आपल्याकडे राजकीय समता आहे.
किंमत सारखी आहे.
पण सामाजिक आणि आर्थिक समतेचं काय? आणि सामाजिक आणि आर्थिक समता जर प्रस्थापित झाली नाही तर राजकीय लोकशाहीला अर्थ काय? हे जे मूलभूत प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला देशासमोर मांडले, संविधान सभेत मोठ्या धाडसानं मांडले, काँग्रेसच्या बहुमताची पर्वा न करता एक प्रखर राष्ट्रवादी आंबेडकर कसा असतो तो त्यांनी देशासमोर ठेवला. ते जेव्हा आजच्या कालखंडात तपासतो तेव्हा भारतीय राज्यघटनेतला गाभा एका बाजूला, भारतीय राज्यघटनेची ध्येय धोरणं एका बाजूला आणि राज्यकर्त्याची ध्येय धोरणं किंबहुना भारतीय राज्यघटनेच्या धोरणाला छेद देणारी ही विसंगत परिस्थिती सध्या आहे.